बघूयात पुढची बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते आणि मालेगाव बाजार समितीचे सभापती Advay Hire यांचे संचालक पद हे रद्द करण्यात आलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. सलग 7 मासिक सर्वसाधारण सभांना गैरहजर राहिल्यानं जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलाणी यांनी हा निर्णय घेतल्याचं कळतंय. त्यामुळे आता ठाकरे गटाला हा एक धक्का मानावा लागेल. Advay Hire यांच्यावर खरं तर जी जबाबदारी होती संचालक पदाची तीच रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांनाही उधाण आल्याचं चित्र बघायला मिळतंय. मालेगाव बाजार समितीचे सभापती Advay Hire यांचं संचालक पद रद्द करण्यात आलंय. तर सलग 7 मासिक सर्वसाधारण सभांना ते अनुपस्थित होते, त्याचमुळे जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलाणी यांनी हा निर्णय दिलाय.